अरे भावा, नक्की विषय काय? तर जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या डेली ब्लॉगमध्ये. जसं की तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं, मी आलो बेलावड्याला. तर आपल्या गावचा आहे भंडारा. मला पांढरे कपडे घालून गावात जायचं होतं, पण घरातल्या टोप्या मागितल्या तर त्यांनी मला दहा टोप्या दिल्या. पांढरे कपडे कंपल्सरी. मग बाहेर आलो तर दादा वाटच बघत होता गाडी घेऊन, त्याला आपलं नवीन हातीला दाखवलं आणि एक व्ह्यू मारला. आम्ही रेडी होतो, फक्त लाडक्या भाचेचं आवरायचं राहिलं होतं.
ही कुठं काय मॅचिंग येतो ती घाल की ही पांढरी.
कुठली?
अरे नाही, त्यानं नाडा काढून ठेवलाय, अजून टाइम जाईल, थांब.
काढला त्याने.
मग जायला टाइम.
राहू दे, दिसतं चांगलं जीन्स.
अरे ते इकडं देते हे करून.
लाडक्या भाच्यानं लय वेळ लावला होता उरकाय, मरणाचा उशीर झाला होता. वाटत ते बाबा भेटलं, म्हटलं मला पण सोडा रथाजवळ. असा आवाज कानावर पडलं, वातावरण एकदम टाईट झालं होतं. पोरं तर अशी गुलालानं भरली होती. मला जायला उशीर झाला, मुळे आपल्या कपड्यावर डाग पण पडला नव्हता. व्हिडिओ पुढे कंटिन्यू करण्याच्या आधी लाईक करा. आम्ही दोघा भावांनी भंडाऱ्याचं संपूर्ण शूट केलेलं आहे. त्याचा मोठा ब्लॉग यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो सर्वांनी आवर्जून बघा. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. भाई, तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल, स्वराज तुझ्या गावची यात्रा आहे का? तर नाही, आपल्या गावचा सप्त्याची सांगता म्हणजे भंडारा. सात दिवसाचा सप्ताह झाला की आठव्या दिवशी भंडारा असतो. त्यासाठी मुंबई पुण्यावरून बरेच लांब लांबून लोक येत असतात. मला आजचा आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि फॉलो करा की तेवढं. आमच्या घरी पण आलेत पाहुणे, त्यांचा पाहुणचार करतो. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत.